मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटलचे 3 बोकड आणि 1 पाट आहे विक्रीसाठी, दाखवतो तुम्हाला. आझाद गोट फार्म, गाव बंडी शेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, टॉप क्वालिटी बीटल 3 बोकड आणि 1 पाट. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, कानाची लांबी, रोमन नोत, बॉडी स्ट्रक्चर टॉप क्वालिटीमध्ये आहेत. पिल्लं चांगल्या वंशावळमध्ये आहेत. यांचं वय आहे 4 ते 5 महिने, सरासरी वजन 25 ते 30 किलोपर्यंत. 4 ते 5 महिन्याचे पिल्लं आहेत, सरासरी वजन 25 ते 30 किलोपर्यंत. आझाद गोट फार्म, गाव बंडी शेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे 9730888828. त्यानंतर दुसरा नंबर आहे 9765624562. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटीमध्ये पिल्लं आहेत मित्रांनो, 3 बोकड आणि 1 पाट. 4 ते 5 महिन्याचे पिल्लं आहेत, सरासरी वजन 25 ते 30 किलोपर्यंत. तर संपर्क नक्की करायचा आहे मित्रांनो कुणाला खरेदी करायचा असल्यास. आझाद गोट फार्म. धन्यवाद.